नमस्कार मित्रा मैत्रिणींनो, मग झालं का जेवण बिवण? बघा आता जेवण केलं, आता शिक सकाळचं जेवण झालंय. आता पाणी भरलंय बघा, आता आठ दिवस झाले पाणी नाही काय नाही नळाला. हे बघा आता शिक पाणी ते सगळं भरून ठेवलंय. इकडे टिपाड भरलाय, ऊन पडलंय मरणाचं. आता चालले गाईला चारा टाकायचा. आता चप्पल नाही घातली, मरणाच्या पाय पळायला लागली, चप्पल सुद्धा तुटली, चप्पल सगळं घ्यायना माणूस मला. काला स्वतःनी तीन हजार चार हजाराची शॉपिंग केली, एखादी मला चप्पल तरी घेता, चप्पल सगळं नाही घेतली बाई. चालले आता बिगर चपलीचं तिथं म्हणलं गाईला चारा टाकावा, आता बराच टाईम झालाय पाणी पाजावं. मी आता आता शिक पोटाला खाल्लंय, लय पोटात कसं तरी व्हायला लागलं, म्हणलं आता आपण खावा आणि मग नंतर गाईला टाकावं. तर बघा इथं चारा आहे, आता हे चारा टाकी ते काय बी सगळं जाणार ढोळं सगळं माया मुळावरच. त्या काय आणलं चारा टाकी ते. गाय एवढी एक गाय आहे आणि इकडे एक कारवड आहे, ही बारकी, तिला बी पाणी पाजायचे. बघ बाय मा बकेट नाही आणली, बकेट मग बी डोकं चाललं आहे. काय बाई सगळं भदीर झालंय मनाचं, उन्हात तानात लेकरू माग माग पळत आहे. नुसतं तिथं चारा टाकलाय आणि पा बकेट तिथंच ठेवली, पाणी बी आहे नाही, पाणीच पुरा नाही, काय करावं. दुष्काळ पाड्यावानी झालाय. मागच्या मागच्या काळात तरी पाणी असन, ह्या काळात तर बिलकुल पाणी नाही. हे बघा पाण्याची बकेट घेऊन चालले आता जनावराला पाणी पाहिजे ते. काय करा अजून डोकं स डोक्याला कंगवा सगळं लावलं नाही बाई, बघा कसला अवतार झालाय. तर म्हणलं आता भाकर खाल्ली आणि म्हणलं जनावराचं बघावं पाणी बिणी पाजावं त्यांना. आणि ह्या पा बकेट घेऊन चालले पाण्याची, मरणाचा दम लागतोय, काय करावं. तर बघा आता आले, पाणी बी पितेत का नाही काय माहिती. पी बाई तू तरी पाणी घाटा घाटा पाणी बी पे नाही, ती खास लागली भुकेली असन काय करीन. आता शिक म्या टाकलंय खायला त्यांना, काय करू पाणी तेच भरीत होते, पाणी भरलंय आणि जेवण केलंय. पुरीला झोप घातलंय बळच, एक डोक्याला ताण झालाय. आता जायचे बघा उन्हात तानात घास आणायला, मला घास आणायचा आहे, पुन्हा शेळ्यांना टाकायचा आहे. आज सासरा गेले पुण्याला, सासूबाई गेले आज बीडला लेकीकड, सगळे पांगले तर मालक बी गेलेत ट्रॅक्टरवर, मीच राहिली एकटी घरी. आता एकटीला करणारच आहे ना, मुक्या जनावराचं तरी बघ नाही ना मला, खरं आहे का नाही मित्रांनो. तर बघा लय ऊन पडलंय, चालले बघा आता घास आणायला दर्शी, घास घास कापावं म्हणलं. काय पुरीला झोपू घातलंय घरी एकटीलाच आणि चालले, काय तिच्यापाशी बिकून नाही. म्हणलं यावा पटकन उलशी घास काप.
इळा आणलाय का नाही काय माहिती, इळा नाही घेऊन चालले. डोकंच काम करी नाही ते काय करावं. असा वैताग आलाय, असं वाटतं लांब पुणे मुंबईला जाऊन राहत, पण तिथं तरी काय करणार आहे पुण्या मुंबईत. भाडं घर भाडं द्या, आयतं बसून तिथं काय काम करायचंय आपण. ते आपलं शेतात केलेलं बरं, पण ते पुणे मुंबईला ना गं बाई. कशाला आपलं घरी करून खायच्या दोन भाकरी चार भाकरी, तिथं काय सगळं पाणी इकत हे इकत, आपलं असं फिरायला भेटतंय मोकळं चाकळं. ते काय ते बघा इथं येर येरीला बी पाणी नाही. हे बघा मरणाची येर आहे, येर दाखी त्या येरीला बी पाणी नाही, नळाला सगळं पाणी आहे ना आहे. असं अवघड झालंय पाण्याचं, काय सांगावं तुम्हाला. बळच भांडून कुथून मी एवढं पाणी भरून ठेवलंय म्या, नाहीतर एक हांडा देत नव्हते. भांडून घेतलेलं ते पाणी येतंय, पण गरीब राहिलेलं हे नाही, त्यामुळं गरीब राहायचंच नाही. तर बघा आता आले इळा, कुठे इळा बी सापडा नाही मला. इळा घेऊन जायचंय घास कापायला. इळा ठेवून चालली होती मी. हा बघा पोरगी झोपली झोक्यात, इळा बी सापडा नाही. जाऊ द्या कोयताच नेते आता, कोयत्याने गिन्नी गवत कापते आता. हे बघा घेतलाय कोयता, आता जाते. असा राग आला ना कुणाचं हेच करते आता. तर बघा चालली, डोक्यावर घ्यायला काय नाही, घास कशात तरी आणावं लागेल बघा मला. ते बोलण्या बोलण्यात ध्येयच नाही, ते काय तसंच जनावराला आहे चारा टाकला पाणी दिलं. आता बघा कोयता घेतलाय, हे घेतलंय, आता चालले बघा रानात. दर्शिक सरपण बी आणावं म्हणलं, सरपण संपलं. सासूबाई कुरकुर करीत होत्या मरणाची. सासूबाई म्हणत होत्या काय नुसतं घरी राहती, सरपण सगळं आणता येत नाही काही नाही. आता घास कसा आणावं, सरपण कसा आणावं सांगा बरं. काय बाई लई मला तर लई वैताग येतोय, पण आता काय करावं, नाईलाज आणि करावं लागतंय. तर बघा चालले आता. ताण बी लागली, पाणी बी नाही आणलं, काहीच नाही आणलं. जाऊ द्या काहीतरी घेता येईल मला पुन्हा. तांब्या इथं शेतात राहिल्यावर सासूबाई पुन्हा बडबड बडबड करतात, तांब्या ठुला आणि हे ठुलं, आणि त्यामुळं जाऊ द्या आपण उपाशी मेलेलं बरं, पण काय ते बोलणे खायलेलं बरं नाही. काय करा आता. आता इथं येर येरीला बी काही शेंदाला आहे का नाही काय माहिती. मला ताण लागली बाय, किती ऊन पडलंय उन्हात तानात, पाणी पाणी होतंय, पाणी पाहिजे. इथं बी कुणी आहे का नाही काय. मावशी ऐका कोणी इथं, कुणी दिसाना बाई इथं बी. हे बघा तर इथं विहीर आहे, विहिरीत बघत पाणी आहे का नाही. पाणी किती काय तुम्हाला दाखवते. ती आमची विहीर होती, आता ही दुसऱ्याची विहीर. बघा विहिरीत तर एक थेंब सगट नाही बाय, काहीच नाही, सगळी कोरडी झाली विहीर. ए दुष्काळ पडल्यावानी झालाय ग बाई, पाणीच नाही. तर बघा आता जाते इथं गिन्नी गवत आहे तेवढं कापते.
तिसरा पारा येते आता, लय ऊन पडलंय आणि खाल्लंय पिल्लंय, लय कटाळा आला असं वाटतंय. चिचीचं सावलीला गार झोपा बघा चिच. इथं पाणी शेंदाला काही नाही बा, काहीच नाही पाणी शेंदाला. कुत्रे आहेत बाई इथं नुसतं सोबत कुत्रे. हे बघा चार पाच कुत्रे आहेत, दिसतात का? कुत्रे आहेत तेवढे सोबत मला. काय नाही मित्रांनो, मग जाते आता घास काढते. जेवण बिवण झालं का तुमचं? मग जेवण आता दुपारचं तुमचं सकाळचं होऊन दुपारचं झालं असेल. आता मला हे गिन्नी गवत कापते आणि थोडं जाते आता घेऊन. पोरगी बी उठली असेल आता. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करून घ्या पटापटा आणि कंटिन्यू ब्लॉग बघा. बाय.